I News.
Baglan तालुक्यातील किकवारी गावात गुरुवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास पेटत्या दिव्यामुळे पाचटच्या झोपडीला आग लागल्याने भर झोपेत असलेल्या ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. किकवारी बुद्रुक गावात राहणारी ऐंशी वर्षीय फुलाबाई रामा पवार यांची काही दिवसांपासून प्रकृती अस्वस्थ होती. कुटुंबाचा मेंढी पालनाचा व्यवसाय असल्याने त्यांची एकुलती एक मुलगी मेंढ्यांचा वाडा घेऊन बाहेरगावी गेलेली असताना फुलाबाई यांनी बुधवारी रात्री जेवणानंतर झोपडीत उजेड राहावा यासाठी पंती तेवत ठेवली आणि फुलाबाई झोपी गेल्यात. गुरुवारी पहाटेच्या सुमारास हवेची झुळूक आल्याने घराच्या पाचटने पेट घेतला. त्याच्या झळा फुलाबाईंना बसल्या. मदतीसाठी त्यांनी आरडाओरडा केली, मात्र मदत न मिळाल्याने त्यांचा आगीत होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला. गावच्या पोलीस पाटलांनी satana पोलिसात खबर दिली. त्यानुसार पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या दुर्दैवी घटनेमुळे पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T चा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉश प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.